नमस्कार आजच्या कथेचं नाव आहे बंद दरवाजे भाग दोन सागर आणि मयुरीचा जा जाण्याचा जा दिवस ठरला विमानाची तिकीटं पण बुक झालीत दोनच दिवसांनी जायचे होते त्यामुळे सागरने मयुरीला सामान पॅक करायला सांगितले गावाला जायचे तर जायच्या आधी आईबाबांना भेटायलाच हवे सकाळी नाश्ता झाल्यावर ती लगेच छान तयार झाली आणि माहेरी जायला निघाली सागरला पण तिने सोबत चालण्याचा आग्रह केला पण जायच्या आधी काही महत्त्वाची काम संपवायची आहेत म्हणून तो सोबत जायला नाही म्हणाला मयुरी थोडी हिरमुसली झाली ती आईला भेटून येते म्हणून सासूबाईंना सांगायला गेली तर त्यांच्या खोलीचे दार बंद होते बराच वेळ आवाज देऊन पण त्या बाहेर आल्या नाहीत मयुरीने त्यांना फोन केला व त्यांची फोन पण नाही उचलला शेवटी तिने त्यांच्या फोनवर मेसेज केला आणि निघाले मयुरी एकटीच कॅप करून घरी पोचली गेटमधून आत शिरताच तिला आजोबा झाडांना पाणी घालत घालताना दिसले त्यांना बघून मयुरीने त्यांना मिठीच मारली त्यामुळे त्यांच्या हातून पाण्याचा पाईप खाली पडला आणि दोघे मस्त ओले झाले मयूरी तर मोठ्याने हसायला लागली आजोबाही हसू लागले सॉरी आबा म्हणून म्हणत मयूने, त्यांना नमस्कार पण केला तिचा आवाज ऐकून आजीबाहेर आली आणि म्हणाली काय हे मयुरी तुझं भागणं आता पोरकटपणा कमी कर जरा आजी आजीला बघताच आजी असं म्हणत मयुरीने आजीला पण मिठी मारली आज आज घरात जाऊन तिने बाबांना शोधले पण बाबा घरी नव्हते मग तिचा मोर्चा आईकडे म्हणजे स्वयंपाकघराकडे वळला आई बाबा कुठे गेलेत तू येणार म्हणून तुझ्या आवडीचे रसगुल्ले आणायला गेलेत काय रसगुल्ले इप्पी म मयू अगं सागर नाही आला कुठ कुठेच काम होतं म्हणे मग मी पण काही आग्रह नाहीच केला आल्यापासून मयुरीची अखंड काही ना काही बडबड गप्पा टप्पा सुरूच होती दुपारची जेवणही गप्पामधून आणि हास्यविनोदात पार पडली दिवसभर सगळ्यांसोबत मयूरीचा दिवस, मयूरी दिवस मज्जेत गेला आई आणि आजीने तिला लवकर उठत जा स्वयंपाक नीट मनापासून करत जा अशा एक ना अनेक सूचना केल्या आजीने तर तिला घरात रिकामी बसून राहू नको काहीतरी शीख नोकरी व्यवसाय कर अशी सक्त ताकीदच दिली मयूसाठी आईने खूप सारे फराळाचे पदार्थ सोबत न्यायला केले होते आईबाबांच्या आग्रहावरून मयूरी रात्री तिथेच थांबली तिने सागरला पण फोन करून तसे कळवले सागरने पण काहीच जास्त न बोलता ठीक आहे असे म्हणून फोन बंद केला तिने सासूबाईंना पण रात्री मी आईकडे राहते आहे असा फक्त मेसेज केला पण त्यांनी काहीच रिप्लाय केला नाही मयुरीला सगळे गुढच वाटत होते तसे तिने आईला बोलूनही दाखवले पण आई त्यावर काहीच बोलली नाही त्यामुळे मयुरीचे मन अस्वस्थ झाले उत्तर रात्री कितीतरी वेळानंतर तिला झोप लागली